मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाचशे म्हणजे पाच डबल शून्य आणि पंधरा पंचावन्न आठ. बुधवारी माझ्या ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाला अवकाश असतो म्हणून सुटी असते. आपण केव्हाही मोबाईल करूनच यावं. रावेरमध्ये आल्यावर सराफ बाजारात अलंकार बोरकर ज्वेलर्स आणि विक्रम बोरकर ज्वेलर्स यांच्या शोरूमच्या आतमध्ये जाऊन माझ्याविषयी आपण चौकशी मार्गदर्शन घेऊ शकतात. आजचा विषय हा जरा दुःखद आहे. अनेकांचे फोन मला आले आहेत. या फोनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आजच्या विषयाला सुरुवात करीत आहोत. आजचा जो विषय आपण सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजचा कार्य हा मृत्यूसमयी ज्या जी व्यक्ती मृ मृत्यूसमयी तिच्या हालचाली कशा असतात, तिच्यामध्ये कोणते विचार असतात आणि ते विचार वंशाला कसे ठरतात हा विषय मुख्य आहे. प्रथम माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आपण आजचा कार्याला सुरुवात करूया. मृत्यूसमयी जे व्यक्ती मृत होते किंवा तिचा जीव जात असतो आणि त्या अगोदर तिच्या घटना काय असतात ते आपण तपासण्याचा प्रयत्न करणार आहोत. अनेक दिवस अंथरुणात काही लोक खिळत असतात आणि त्या व्यक्तींना मृत्यू लवकर येत नाही. आता त्यांच्याच घरचे लोक कंटाळून जातात आणि मग शेवटी या याच्या त्रासातून मुक्तता कशी होईल याविषयी ईश्वराला प्रार्थना पण करीत असतात. परंतु ती व्यक्ती मरत नाही, त्यांना मरण येत नाही, कारण त्यांच्या इच्छा मरणाच्या नसतात. त्यांच्या अनेक इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात आणि या अपूर्ण इच्छा त्यांना मरू देत नाही. त्यांना वेदना असंख्य होतात. वेदना मरण मागते, परंतु इच्छा मात्र मरण येऊ देत नाही. अशी इच्छा असणारी व्यक्ती फार काळ अंथरुणावर खिळून राहते. त्यांचे प्राणास अत्यंत वेदना होतात. एकीकडे वेदना मृत्यू मागतात तर दुसरीकडे इच्छा त्यांना मरू देत नाही. या अतृप्त इच्छेत आलेले मरण वंशाला दोषकारक असते.
अजून एक आहे की ज्या व्यक्तीची मृत्यूघटिका जवळ आलेली असताना त्यांना जमिनीवर खाली टाकले असताना देखील म मृत मरण येत नाही, अशा व्यक्ती ह्या भोगी असतात. त्यांच्या भोग भोगल्याशिवाय, त्यांचे जे काही भोग असतात ते भोगल्याशिवाय त्यांना मृत्यू येत नाही. अजूनही काही व्यक्ती मृत व्यक्ती अंतिम समयी त्यांची प्राणव्यक्ती काही कारणास्तव त्यांच्याजवळ नसले तरी त्या व्यक्तीचे आणि मरणाच्या नाऱ्या व्यक्तीचे अतूट प्रेमसंबंध असले तर ही व्यक्ती मरणापूर्वी डोळे लावून घेते आणि जी प्राणप्रिय व्यक्ती आहे त्यांचे चित्र डोळ्यासमोर प्रकट होते आणि नंतर मग मात्र यांना मृत्यू येतो. मृत व्यक्ती घरातील लोकांनी त्यांना दुःख दिलेले असले तर अशा व्यक्ती दुःख देणाऱ्या व्यक्ती जे कितीही संख्येने असो असे त्या मृत व्यक्तीला घरघर लागते आणि ह्या घरघर म्हणजेच त्यांचे शब्द असतात आणि ते अशा वंशाला किंवा ज्यांनी त्यांना दुःख दिलेलं आहे, ज्यांनी सेवा शुश्रूषा केलेली नाही, हे घरघर म्हणजे ते त्यांना श्राप देत असतात. ज्या व्यक्ती मृत होणाऱ्या व्यक्तीच्या इच्छा पूर्ण करत नाही त्या मृत व्यक्ती त्या व्यक्तीच्या त्यांच्या सेवा शुश्रूषा बघून मात्र त्या मृत व्यक्ती माफीसुद्धा देतात आणि आशीर्वादसुद्धा देतात आणि मग मात्र ज्या व्यक्ती या शापमुक्त होतात अश आणि मग त्यांना निधन येते. मृत व्यक्तीचे अंतिम क्षणी मृत व्यक्तीचे जे विचार असतात त्याचप्रमाणे त्या कुटुंबियात पुढच्या काळामध्ये घडत असते. मृत व्यक्ती समाधान होऊन पावली आणि मरण त्यांना आले तर समाधानाने आले व्यक्ती ही घराण्याला वंशाला आशीर्वाद देते आणि हे कुटुंब मग पुढे भाग्यवान ठरते, प्रगतीपर ठरते. मात्र अशा कुटुंबियांनी त्यांचे फोटो पुतळे मात्र त्या त्या स्थानी लावायला हवे. मृत व्यक्तीचे प्रिय व्यक्ती जे प्राणप्रिय आहे ती व्यक्ती समोर असली आणि त्या व्यक्तीकडे मृत व्यक्ती समाधानाने बघते आणि डोळे मिटून शांतपणे मरण स्वीकारते आणि अशी व्यक्ती समाधानी असते. आणि जी व्यक्तीकडे ती बघत असते ती व्यक्ती मात्र या ठिकाणी त्यांच्या मृतात्म्याच्या हेतूने ती व्यक्ती संतुष्ट होते. व्यक्ती ही जी मरण पावते किंवा मृत्यू येते त्या मृत्यूसमयी ज्या घटना त्याच्या स्मृतीमध्ये असतात किंवा जीवनायुष्यात त्यांच्या आयुष्यात जे घडत असते त्याप्रमाणे अंतिम समयी ज्या इच्छा त्या व्यक्त करतात त्याच इच्छेप्रमाणे वंशाला दोष, भोग, सुख, आनंद, समाधान, प्रगती, उन्नती याप्रमाणे लाभत असते, एवढं मात्र निश्चितच असते. म्हणूनच मृतात्म्याच्या शेवटचा जो काळ असतो तो दैवाधीन काळ असतो आणि तो सत्यतेत उतरतो. म्हणूनच मृत व्यक्ती शेवटच्या काळातच्या ज्या भावना असतात त्या पुढच्या वंशाला भोगाव्या लागतात, आनंद देतात, काही भोगप्राप्त होतात, सुख समृद्धी पण येते. पण मात्र मृत झालेल्या व्यक्तींचे घरामध्ये फोटो लावणे, मूर्ती लावणे, त्यांची पूजा अर्चा कर करणे हे वंशाचे मात्र कर्तव्य असते. आजचा विषय आपण इथेच संपवूया स आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक नवीन विषय किंवा हाच विषय पुढे आपण चालवूया. आजच्या व्हिडिओचं समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करून आपण आजच्या कार्याला समापन करूया.